नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दुर्गम आणि दुर्मिळ भागातील खिलार गोधन दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्यासमोर एक जातीवंत, एक जबरदस्त, एक जातीवंत दोन दाती नुकताच झालेला एक खोंडा. तर आपण मालकाकडनं माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार मालक,
नमस्कार. आमचं नाव बाबा बाळू पांढरे, राहणार भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
आज आपला वळू आहे, ह्या आपल्या वळूबद्दल आपल्याला पूर्ण माहिती दे, कुठून घेतलेला, काय कसं काय आणि सध्या किती वय आहे, काय असं पूर्ण सांगा.
आपला हा वळू आपण लहानपणी हा, अ, निलेश जाधव अर्धनारे बेगमपूर यांच्यापासून खरेदी केला आणि ह्यो आणताना आदत होता.
असं म्हणजे किती वय होतं काय, असं काय सांगाल, म किती अंतरा वय होतं नक्की?
आदत कमीत कमी अठरा ते वीस महिन्याचा असताना आम्ही आणला होता.
ते आपल्याला म्हणजे नक्की कसं कळालं की बाबा हे आपल्याकडेच आहे असं, म्हणजे ही वळू कुठं आपल्या खोंड कुठं आपल्याला असं म्हणजे माहिती झाली की ही खोंड आहे?
आणि आता आम्ही असंच फिरत फिरत गेलतो, अं, तर आम्ही राजमळगे यांच्याकडे गेलो. तिथून आम्हाला अं, निलेश जाधव वळू मालक ह्यांच्या इथं गेलो. आम्हाला त्यांच्या वळू पायासाठी गेलतो आम्ही. आम्हाला खोंड पटला आणि आम्ही आणला. अं, आणून आता एक वर्ष पूर्ण झाले.
अं, लहानपणी म्हणजे नेमकं तुम्ही काय बघितलेलं की असं काय पारख, काय सांगाल त्याबद्दल असं?
लहानपणी म्हणजे आता ह्याची ह्या बैलाची बघा, एक चांगल्या जुन्या खाणीतून येतोय बैल. आणि ह्याची खाण म्हणजे कारजा खाण. आणि हा ह्याची नाकाची नळी, ह्या शिंगाचा आकार गोल, कान बारीक, तोंड बारीक, खुराला एकदम खडा, फाउंडेशन मजबूत, न खुर काळं, शिपूट गोंडा काळा, कांबळ कमी, कातणीला मऊ, असा अ, आपल्याला पटला, जातीवंत आणि उंच उंच मापाचा, मोठ्या मापाचा, त्यामुळे आपण खरेदी केला.
ज्यावेळेस तुम्ही ही खोंड आणला त्या म्हणजे ही किती अंतर भरलं आपल्याला, किती किती लांब होते आपल्यापासून खोंड ही?
आमच्यापासून कमीत कमी दोनशे वीस किलोमीटर अंतर पडलं. हा, आणि आम्ही आत आता दोन तास झाल्यावर आता चालू केलाय गायच्या देखील.
दर वगैरे किती ठेवला किंवा काय एका गाईसाठी आपण किती फी घेतो?
आपण आता गाई भरायला दीड हजार रुपये दर ठेवलेला आहे. आता नुकताच माहिती व्हायला लागला आणि आता आपण चालू करून अ, थोडे दिवस झाल्यामुळे अजून लोकांना काही लय माहीत नाही, पण जवळपास आणि जी आपली मी मित्रमंडळी आहे त्यांना माहिती आहे.
आपल्या बैलाकडे तरी बी असं किती लांबून गाई आलती, काय असं जास्तीत जास्त लांबून आलेली?
एक आप एक आपल्या बैलाकडे लांबून अ, वाळती नगरवरून गाय आलती. त्यांना अंतर एकशे वीस किलोमीटर पडलं आपल्या घरापासून. एक चार पाच दिवस झाले येऊन गेलेले ते.
या खोंडाचा जन्म किंवा हे जे ह्याच्या आईबद्दल काय आपल्याला माहिती आहे का? म्हणजे कुठं बाबा ह्याची ह्याचा नक्की जन्म झाला होता किंवा ह्याच्या आईबद्दल कुठं आहे आता नक्की?
हिची आई अं, तिथंच आहे बेगम बेगमपूरमध्ये आणि वडील हा निलेश तात्याबा जाधव अर्धनारी बेगमपूर यांच्याकडे होता. आणि याची म्हणलं तर कान कानकवाळ एकदम बारीक, तोंडाची नळी एकदम मस्त, आणि ग कांबळ कमी, तोंडाला बारीक, राग भरपूर, शिंगाचा आकार एकदम बारीक बांगडीसारखा शेंड्यापासून, वशीड मापात.
ही आपलं गाव नेमकं कुठे येतंय, काय आहे? आ, स्थानिक म्हणजे कुठलं गाव आहे? भांडगाव म्हणजे नेमकं कुठं आलं लोकेशन?
आपलं स्थानिक गाव म्हणजे बांडगावच आहे. पुणे सोलापूर हायवेवरच, पुण्यापासून पंचेचाळीस किलोमीटर वर आपलं गाव आहे.
गायवाल्यांना जर यायचं असेल तर आपलं म्हणजे वळूकडं कसं यायचं, अं, आपल्या म्हणजे गावाकडं अं, क- कोणत्या कोणत्या मार्गे येते आपल्याला ते सांगा.
आता आपण पुण्याकडून आलो पुण्याकडून आलो तर एक पंचेचाळीस किलोमीटर पडते. गावापासून आहे ना हायवेलाच आहे, सोलापूर हायवेपासून फक्त थोडं आतमध्ये तीन किलोमीटर आपलं घर पडतंय.
आपल्या क घरी किती गाय आहेत किंवा ह्या इंदापूर किंवा ह्या दौंड भागात की असं म्हणजे किती गायींचं प्रमाण आहे?
आता आमच्या घरच्या घरच्या तीन गाई आहेत आणि आता हे प्रमाण कमीच आहे आपल्या भागात गायांचं, पण एक नाद म्हणून आपण हा वळू सांभाळलेला आहे.
आत्तापर्यंत म्हणजे किती गाय लावला ह्या आपल्या वळूवर? अं, असं म्हणजे प्रमाण कमी असल्यामुळे तरी पण किती लावला असं?
आता नुकतं चालू केलं, आता एक पंधरा गाय झालेले आहेत बैलावर.
सकाळपासून म्हणजे दिनचर्या कसं असते बाबा, खुराक व्यवस्थापन ते आपलं काय नेमकं वैरण पाणी ते
सकाळचं एक दोन एक किलोमीटर चालवणं असते, संध्याकाळचं चालवणं. खुराकात शेंगपेंड, मका भरडा, हरभरा चुन्नी, उडीद चुन्नी आणि
असं काय वेगळं काय असतं का सेपरेट काय त्याला वेगळं खाद्य?
सेपरेट असं काय नाही, हीच रेग्युलर खुराकच आहे. मका भरडा, शेंगदाणा पेंड, उडीद डाळ आणि हरभरा चुन्नी, मका भरडा, गहू भरडा एवढंच.
व्यायाम वगैरे कसं काय असतंय, काय असं काय छकडीला किंवा असं शेतीकाम वगैरे काय त्याच्याकडनं बैलगाडीला ती काय असं जुपताव त्याला काय करताव?
नाही आपल्या इथं बैलगाडी नाही, पण आवताला झुपते एक पंधरा दिवसातून आवताला हाणतो.
छकडीला आपल्या म्हणजे या शेतीकामाला ती बैल हाणल्यामुळं काय होतंय नेमकं ते आवताला जास्त जर आपण झुपलं, काय काय जण झुपत नाही ते पण तरी पण
आवताला हाणल्यामुळं गटपणा येतो अंगाला आणि बैल पुढं बी सवय राहते. आवत जरी आता वळू आहे सध्या तरी वळण राहतं त्याला चालायचं, त्यामुळं आपण आवताला बी हाणलेला आहे त्याला एक पंधरा दिवसातून एकदा हाणतो आणि त्यामुळे शरीराला गटपणा येतो, फाउंडेशन मजबूत राहते.
आपल्या बैलाचं म्हणजे रिझल्ट किंवा आपलं वासरं कधी बघायला भेटतील बाबा? की आता गाई लावला, पंधराच गाई लावला पण
आत्ता आपल्या बैलाचा रिझल्ट तरी अजून चार महिने लागतील, तीन चार महिन्यात रिझल्ट पाहायला मिळेल. रिझल्ट पडेल आता आपल्या घरचे गाय लावले की दोन तीन महिन्यांनी रिझल्ट चालू होईल त्याच्या पडायला. हा, मग रिझल्ट आले की तुम्हाला फोटो टाकवा.
आपलं पूर्ण नाव, गाव आणि मोबाईल नंबर आपल्याला सांगा की आ, एखाद्या जर यायचं असेल तर.
माझं नाव बाबा पांढरे, राहणार भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर मोबाईल नंबर नऊशे नऊशे तीस नऊशे अठ्ठ्याहत्तर एक हजार दोन.
तर धन्यवाद आपल्याला पूर्ण तुम्ही आपल्या खिलार साम्राज्य चॅनलला वेळ दिला आणि भरपूर अशी माहिती दिली. आ, अतिशय जबरदस्त आणि देखणा वळू आहे. आपल्याला जर अ, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्याला कमेंट करा आणि अतिशय जबरदस्त माप आहे.
गाय येते गाय.
शिंग देखील, शिंग, तोंड, नाक आणि त्याचा जी जातीवंतपणा आहे ती एकदम खतरनाक आहे बरं का. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जी काही वाड्यावर रस्त्यावरचं जे काही गोधन आहे, त्या एखाद्या वळू मा माहीत नसेल कुणाला किंवा काय, आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे की आपण जे ज्यांच्याकडे कोण जात नाही किंवा जे वळू मालक कुणाला माहीतसुद्धा नाही की बाबा ह्या भागात वळू वगैरे चालू आहे, त्याच भागात आपण जाऊन व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत असतो.
हा, फोटोला बी पोच चांगली येते. पाणी ताण लागले असेल. सर्वांग.